जय जिजाऊ, जय शिवराय. तर मी अश्विनी तुमचं सगळ्यांचं स्वागत करतो Avi Zinjurde या यूट्यूब चॅनलवर.
आणि मी कविता तुमचं सगळ्यांचं स्वागत करतो या युट्यूब चॅनलवर.
तर बघा मस्त दुपारची वेळ झाली आहे आणि आता वाजलेले आहे तर 2 आणि म्हणलं चला आज दोघी जणी आलेलो होतो वावरामध्ये आणि कविताचं चालू झालं इकडं गवत घ्यायचं, कारण पावसाचं बी वातावरण झालंय आणि सकाळी थोडंसं लवकर आलेलो होतो, 11 वाजले असेल का आपल्याला यायला तरी.
हा 11 मग आता पोरांचं आवरून ते पाऊस पण ते होतं, मग त्याच्यामुळे मग सगळं आवरून आलो ना.
मग म्हणलं चला, आणि आज जरा थोडंसं उघड होती पावसाने, कारण काल दिवसभर आम्हाला पाऊस चालू होता आणि काल काय दिवसभर म्हणजे गवत घ्यायला त्याला जमलं नाही, गिन्नी गवत ते जनावरांना टाकलं. पण मग जर आता तुम्हाला माहितीच आहे आमची गाय दूध देते, त्यामुळे एखादं गठुडं तरी घ्यावाच लागतं. म्हणलं चला मस्त कविताचं चालू झालं इकडं गवत घ्यायचं. आणि सगळ्यात मेन आम्ही सकाळी आलेलो होतो तरी 11 वाजले होते आम्हाला यायला. आणि मग तिथलं जाणं म्हणजे मंदिरापासलं आळ्यामधलं झाडामधलं गवत काढायचं होतं,
पण झालं ना तिथं गवळ पण काढून झालं आणि आता गवत पण घ्यायचं चालू, आता जाऊ घरी नाही का.
सगळं गवत काढून झालंय. हा ना, मग पावसाचं वातावरण बी मस्त झालंय बरं का. आला आता जरी आला ना तर काही ताण नाही, कारण जे सकाळचं दिवसभराचं काम होतं ते आम्ही दुपारपर्यंत केलेलं आहे, आळे घेऊन झाले. आणि सगळ्यात मेन म्हणजे इथं गबळ होतं भरपूर. आता पाऊस असल्यामुळं कसं आहे गबळ होतंच आणि प्रत्येक झाडामध्ये म्हणजे जर स्वच्छ असलं ना तर मग झाडं बी भारी होते. तर चला आता जेवढं होईन, किती होईन ग गवत, हे गठूड होईन ना.
गवत का गठुड भरून नाही येत. हा
आणि इकडं आपली बाजरी पहा किती मस्त झाली आहे आता, म्हणजे काढायच्या डावात आहे. फक्त आता पावसानं जर 2-4 दिवस जर विश्रांती दिली ना तर तेवढ्या डावात आपलं काढून घ्यावं लागणार बाजरी
हा तेवढ्या याच्यात काढून घेऊ.
मग, कारण पाऊस बी म्हणजे लागला नाही पाहिजे, बाजरीचं कणसाचं हे राहतं, त्यामुळं इतकी छान बाजरी आलेली आहे आपली बघा. भरपूर पाखरांनी बी खाल्ली, पण त्यांचा बी शेर राहतो ना ग मग, तेच ना मग.
हा मग आता त्यांनी खाल्ल्याशिवाय आपल्याला तरी कशी भेटन मग.
आणि चला बाई पटकन आवरून आपलं पिल्लू बी उठन बरं का आता, कारण त्याला 11 वाजता झोपी लावून आले, मम्मी घरी होत्या,
आता त्याला उठायच्या आत जावं लागन.
तेच ना मग. आणि आमचं चाललेलं होतं गवत घ्यायचं, पण इकडं बघा मावशी त्यांची बाजरी आहे, म्हणजे इकडं या साईडला आमची आहे आणि इथं मध्ये एक बांध आहे आणि त्याच्यानंतर लगेच मावशी त्यांची बाजरी आहे. तर त्यांनी थोडीशी लेट केली होती, त्यामुळं म्हणजे अजून त्यांची थोडी पोटऱ्यातच आहे. तर कविता तुला आठवतं का मागच्या वर्षी आपण बाजरीमधली पाथरीची भाजी खाल्ली होती, आता यंदा आहे की नाही का ना बाई?
खाल्ली ती ना, तुम्हाला खायची आहे का?
वाटलं बरं का बाजरी पाहिली असं वाटलं, म्हणलं बा पाथरीची भाजी जर असली तर एकच नंबर होईन ग.
नाही मग तुम्हाला खायची असली पाहते ना मी.
आता कुठं सापडायची ग बाजरीमध्ये?
अहो सापडायला काय खायची म्हणलं सापडणार नाही असं असतं बाई. तुम्ही थोडं गावात का आत्ता आले पाहून
आता आणती का? आहेत पण
असली तर असली,
पण लय बाजरी भरपूर मोठ्याला झाली का, सापडली बी पाहिजे आता, पाय ना त्याच्यामध्ये.
थोडंफार हिंडलं सापडन ना.
पाय बाई मग असली तर मला तर लई खाऊशी वाटली.
आणि ते मग आता खायची जर असली कोणती जिन्ना जर खावटली, आणि तुम्हाला तर माहिती आहे अशाच अवस्थेमध्ये खावटली कोणती पण भाजी. चला आज आमच्या ताईचं म्हणणं आहे की पाथरीची भाजी खायची आहे. चला आज माझ्याकडून ताईला पाथरीची भाजी
अन पाय बाई आता तू सापडली बी पाहिजे बरं का, पण तो का एवढी इच्छा आहे पण आता सापडली पाहिजे.
सापडून दाखवली म्हणजे बस ना.
बरं पाय मग मी जशी गवत कापी ते तू हा.
गवत कापा आलेच मी. तर बघा मग खरं खास इच्छा ताईची पण झाली होती आणि मी पण भाजी पाहिजे, पण आता चालले, पण मग सापडली पण पाहिजे, नाही तर मग ताई म्हणन कविताचं काही खरं नाही आहे, नुसती म्हणली आणि आता सापडते नाही. चला मला सगळेजण भाजी पाहू लागा, सापडन का ताई आजची दिवस?
काय माहिती बाई आता पाय
थांबा आता फोनच दाखवते. हे बघा आता मी लागलेले भाजी पाहायला बाजरीमध्ये, आणि बाजरीमधली पाथरीची भाजी एकच नंबर लागते खायला. बाजरीमध्ये गवत सुद्धा नाही, भाजी कधी सापडायची मला काय म्हणल्या. तर म्हणजे बाजरीमधली जरा भाजी जरा खाल्ली ना आपण तर म्हणजे निरोगी राहते, औषधाची नाही काही नाही, आणि प्रत्येक भाजीपेक्षा एकदम सुंदर अशी लागणारी भाजी. आणि ह्या भाजीना दुखणं येत नाही काहीच नाही. तर आता आलेले भाजी पाहायला, काय माहिती कोणत्या वेळात सापडती, बघते मी आता. ताई अजून तर काही नाही सापडले बाई, एक ठोंब पण नाही.
नाही सापडली का?
हा हा
मग गवत कापून नंतर नाही होणार.
काय माहिती, आलेच एक मिनिटात. तर बघा भाजी सापडून राहिले पण सापडणार काही. तर बघा मला एक ठोंब सापडला ताई. हा अरे वा, इकडे तर अजून आहे ताई, बापरे. थांबा आता भाजीच आणून दाखवते तुम्हाला. हे बघा मला भरपूर अशी भाजी सापडलेली आहे आणि डायरेक्ट मस्त अशी उगलेली आहे. चला मी आता ताईला खाणारी भाजी पात्रीची, आणि ना म्हणजे अशी औषध नाही, पाण्याची नाही, काही नाही, मस्त लागणारी भाजी घेणार आहे. तर बघा आपली भाजी किती मस्त अशी कवळी आहे पाथरीची भाजी. आणि आता या अशी उपटून घ्यायची, पाऊस झालेला आहे त्याच्यामुळे थोडीशी अशी माती ते येईन, पण काही अडचण नाही, घरी गेलं धुवून घेता येईन. हे बघा अशी उपटून घेतली मी. तर सगळी भाजी आपल्याला अशी उपटून घ्यायची आहे. मातीला येऊ राहील त्याला, आता पाऊस होईल त्याच्यामुळं. तर बघा ताईसाठी भाजी चाललेली कारफ्यामध्ये, आणि कारफ्यामध्ये भाजी पण घेतली तुम्हाला दाखवलं, कारण की पाऊस चालू होता त्याच्यामुळं माती पण येऊ राहिली. अजून भाजी पाहते मी पण आता काही दिसायला नाही, थोडीफार सापडली. आणि ताईच्या पुरती जरा झाली ना मस्त. तुम्हाला रेसिपी पण दाखवू आम्ही कशी भाजी करणार म्हणून, ताईला सांगू भाजी नाही आणली म्हणून.
भाजीच नाही सापडली हो.
नाही सापडली?
नाही ना.
काय मनातच नसन भाजी आणायचं.
कस काय?
मग
मी तुम्हाला म्हणले मी भाजीच आणून दाखवीन.
आणली का मग?
हे बघा किती मस्त अशी भाजी आणली.
बे खरंच भेटली बाय.
मग हे बघा अशी मस्त कवळी कवळी आणि भारी लागणारी भाजी आणली पा.
बरं झालं, कविताच्या मनात होता म्हणून तिला भेटली, आहे का नाही?
मग चला झालं गवत.
मग आता झालं थोडंफार कापलं,
हा चला लगेच बांधिते मग मी.
लगेच बांधू. तर बघा आता गवत पण घेऊन झालं आणि कविताने स्पेशल माझ्यासाठी मी म्हणले म्हणून भाजी बघायला गेली. 10-15 मिनटं पुऱ्या बाजरीत हिंडली आणि बाजरीतून धुंडळून कवत नाही, थोडीफार मस्त अशी कवळी कवळी पाथरीची भाजी आणलेली आहे. पण तरी बी मी कविताला विचारत, कविता तो पाहून ठेवली काय ग भाजी?
काय अहो पाहून काय ठेवली पण एवढी 100% गॅरंटी राहते, कोणाला पण विचारतो मी.
मग
बाजरीच्या वावरामध्ये पाथरीची भाजी 100% सापडन.
सापडत ना आहे की नाही?
हा
मी म्हणलं काय माहिती बाई सापडत नाही. मी सहज म्हणले आपण मागच्या वर्षी का
काय मागितलं म्हणे भाजी, दुकानातलं थोडीच मागितलं होतं.
<laughs> अगं पण म्हणलं एखादा टाइम काय सापडत नाही. आता आपली बाजरी पाय ना पार डोक्यावरून फिरली आता, म्हणजे तिच्यात बाजरीचं काही म्हणजे भाजीचं काही विषयच नाही राहिला ना ग.
अजून ही भाजी ना कंस ते नाही आले ना, आणि त्याच्यात अजून सुद्धा भाजी लई सापडन, आपला टाइम नाही.
हां हां जाऊ दे जाऊ दे, आता पावसाचं बी वातावरण तयार झालं.
हा
जाऊ द्या, कविता थोडी होत नाही माझ्यासाठी भाजी आणली आणि मस्त. आता चला कविता जाऊन खूप खूप धन्यवाद. आणि सगळ्यात मेन आता आम्ही घरी जाऊन मस्त भाजी बनवणार आहे, तर व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा आणि सगळ्यात मेन कशी भाजी बनवतो ते बी बघा, आहे का नाही?
हा
चला मग आता घरी जाऊया लगेच.
चला आता घरी जाऊन एक नंबर तैला जेवण भाजी चला.
<laughs> बरं आहे बरं आहे, कधीच ना मला तर एक नंबर जेवायला भेटेल ना का मग.
हा ना बा.
चला आता.
चला आत्ता चालू घरी आणि आवरलं पण, दीदीन त्या पण शाळेतून आल्या त्या आणि सगळं आवरून म्हटलं मग भाजी करू आपण.
तर आज मस्त आपल्याला पाथरीची भाजी बनायची आहे. तर वावरातून घेतली, तर तुम्ही बघितलीच अगोदर कविताना वावरातून बाजरीच्या धुंडवून आणली आणि बघा मस्त अशी कवळी कवळी आपली पाथरीची भाजी आहे.
तर ही भाजी सेम करडीच्या भाजीवानी असती, कारण की करडीची भाजी जशी राहते तशीच अशी टोके टोके राहते. आणि पाथरीची भाजी म्हणजे भाजी बिजी लावायची नसती तर एक गवत राहतं, तर गवताचंच म्हणजे एक भाजी म्हणल्या जाती.
आणि पाथरीची भाजी कसं रानभाजी म्हणल्या म्हणून संबोधले जाते. आणि सगळ्यात मेन रानभाजीचं असं आहे पाथरीच्या भाजीचं का आपल्याला काही म्हणजे वावरात बी टाकावं लागत नाही किंवा काही त्याची लागवड नाही करावं लागत. जशी म्हणजे निसर्गानं देईल एक देणगी आपल्याला, तर एकदम भारी अशी काळवटीच्या रानाला बाजरीच्या वावरामध्ये अशी मस्त भाजी आलेली होती. मस्त अशी कवळी कवळी भाजी बी आणलेली आहे. आणि याचे म्हणजे ही भाजी जर खाल्ली ना तर भरपूर असे फायदे आहे. कारण कारण या भाजीमध्ये म्हणजे इतकी निरोगी ही भाजी का एखाद्या समजा त्वचेचे आजार असतील किंवा कोणाला मुतखडा असन तर त्यांच्यासाठी तर एकदमच चांगली आहे.
आणि ज्याला कंटिन्यू असं कोरडा खोकला येत असन, नुसतं खोकला बी येत असन, तर ह्या पाथरीची भाजीचा जरा अन्नशी पोटी रस जरा पिले ना तर खोकला जातो. आणि एका दिवसात तर हा खोकला नाही जाणार, 2-3 दिवस असा प्रयत्न करावा लागेल, 100% आपल्या या भाजीच्या रसाना खोकला जाईल.
आणि त्याच्यासाठी तुम्ही म्हणजे ही भाजी समजा दिसली तुम्हाला तर नक्की करून खा, एकदम निरोगी आहे आणि एकदम आपल्या शरीरासाठी चांगली आहे. तर त्यासाठी म्हणजे ही भाजी आणि फक्त पावसाळ्यातच भेटती, तर त्यासाठी पावसाळ्याचाच हा सीझन आहे का ही भाजी आपल्याला खायला भेटती, त्यामुळं ही भाजी नक्की करून खा.
आणि बाजरीच्या रानामध्ये म्हणजे 100% भाजी राहते, म्हणजे पावसाळ्यात तर राहते प्रत्येक वावरात, पण मग बाजरीच्या रानामध्ये येतीच ही भाजी.
मग थोडी मातीवर केला तर चांगली आपल्याला धुवून घ्यावं लागणार ही भाजी.
तर बघा म्हणजे पाथरीची भाजीचं आयुर्वेदिक भाजी असते आणि रानभाज्या तर भरपूरच राहतात नाही का.
रानभाज्या भरपूर आहे, पण मग आपल्याला त्याचे म्हणजे नाही का फायदे काही जास्त करून माहीत राहत नाही, कारण आपल्या वावरातच भरपूर सगळ्या म्हणजे नाही का काही काही गोष्टीवर म्हणजे समजा काही काही आजार आहे ना तर त्याच्यापासून इतके फायदे होतात ना. समजा आता आपण ही भाजी जर रेग्युलरमध्ये जर 8 दिवस जर समजा याचा रस किंवा ही भाजीचं जर म्हणजे खाल्ली ना तर मुतखडा यासारखा आजार नाहीच होतो, पण आपल्याला म्हणजे जास्त करून असं माहीत नाही राहत ना ग.
हा, आणि एक सराट्याची भाजी पाहता ती पण आपण एखाद्या दिवशी करून दाखवू. त्या भाजीन पण कंबर आणि ते जर दुखत असलं ना, कंबर आणि ते दुखत नाही ती भाजी खाल्ल्याच नंतर.
तेच ना मग, कारण अशा
आणि ती जे सांधेवा त्याला पण चालत ती भाजी.
हा चालत एकदम भारी राहते ती पण भाजी. तर बघा एकदम मस्त अशी कवळी भाजी आहे आणि आपल्याला आता लगेच याची म्हणजे मस्त अशी भाजी बनवून घ्यायची आहे. तर आता याला आपल्याला चांगलं स्वच्छ पाण्याने धुवून घ्यावं लागणार आहे. तर बघा मस्त अशी पाथरीची भाजी आता धुवून घेऊ राहिले आणि स्वच्छ पाण्याने धुवायची, कारण वावरातून आणली म्हणल्यावर माती राहणारच त्याला. तर बघा स्वच्छ अशी धुवून घ्यायची, पूर्ण पाणी निथळून घ्यायचं. शंभू सरक सरक.
सर.
तर 2 पाण्याने स्वच्छ अशी धुवून घेतली आणि बघा भाजी आम्ही ना म्हणजे थोडेसे तुकडे करून घेऊ राहिलो, कारण पाथरीची भाजी ना ऑलरेडी म्हणजे थोडीशी कडसर असते खायला, तर त्यासाठी ना आपल्याला म्हणजे विळेने किंवा चाकूने काही नाही कापायची नाहीये, तर आम्ही हातानेच असे थोडे थोडे तुकडे करून घेऊ राहिलो बघा.
तर भाजीचे 2-3 तुकडे पण केले ते, पण आता लगेच भाजी परतायला टाकायची आहे.
आणि भाजी परतायला म्हणजे जास्त काही वेळ लागत नाही, कवळी कवळी आहे एकदम मस्त ताबडतोब शिजल्या जाते.
तर चला सकाळपासून चाललेलो होतं आमचं, आम्ही वावरात गेल्याच नंतर का गवत आणायला गेलो, तुम्हाला दाखवलंच आम्ही. तर कविता म्हणे का मी पाथरीची भाजी शोधून दाखवीत तुम्हाला, तर म्हणलं बरं आहे मग काय शोधली आणि आता करून पण दाखवणार आहे एकदम साध्या सोप्या पद्धतीनं.
तर बघा आपलं तेल पण तापलं आणि ह्या भाजीला काही जिरे बिजे टाकीत नसते, तर तेलामध्ये तशीच भाजी टाकायची आपल्याला चांगली धुवून. तर तेला मिठामध्ये आपल्याला भाजी चांगली परतून घ्यायची. हे बघा मीठ पण टाकू राहिले आपल्याला जसं लागत तसं. तर जिरे फोडणी नाही टाकले तरी जमतं. तर आपण जो मसाला घेतो का त्या मसाल्यामध्ये जिरे टाकायचे. तर इकडं तईचं चालू आहे मसाला काढून घ्यायचं लगेच.
लसूण बी घेतला, थोड्याशा मिरच्या आणि थोडी चरचरीतच करायची, कारण चरचरीत भाजी एकदम भारी लागते, कारण थोडी ती कडसर राहते ना, त्यामुळं मग थोड्याशा मिरच्या जास्त घालायच्या. एकच नंबर भाजी होती.
तर बघा आत्ताच परतायला टाकली ती आणि पाथरीची भाजी कवळी आहे. तर लगेच म्हणजे त्याला मिठाच्या पाण्यामध्ये हे बघा किती मोठी भाजी होती आणि परतून किती छोटी झाली.
तर मसाला बी काढला, थोडेसे लसूण घेतला, मिरच्या आणि जिरे घेतलेले इथं. तर कविता मीठ त्याच्यातच टाकलं का पूर्ण?
हा मीठ टाकलं ना मग जी आपली भाजी ती भाजी चांगली परताना.
आणि मग एवढं कुटून घ्यायचं आहे आपल्याला लगेच मसाला.
तर बघा त्याला मिठाच्या पाण्यामध्ये आपली भाजी अशी मस्त अशी परतलेली आहे आणि तईना मिरची लसूण ते एकदम मस्त असं बारीक करून घेतलं. तर आता लगेच भाजीमध्ये टाकून घ्यायचे.
आणि भाजी शिजायला जास्त वेळ लागत नाही, 5च मिनिटात लगेच आपली भाजी मस्त त्याला मिठात शिजलेली आहे. पाण्याचा बी आपण त्याचा म्हणजे अजिबात वापर करणार नाहीये.
तर बघा मिरची पण टाकून घेतली त्याच्यामध्ये आणि आता मिरचीमध्ये चांगला असं मस्त असं परतून द्यायचंय आपल्याला 2-1 मिनिटं.
आणि चांगली अशी भाजी परतली का एकच नंबर आपली भाजी तयार होणार आहे पाथरीची, खायला तर एकच नंबर लागती. तर बघा आपली पाथरीची भाजी एकच नंबर तयार झालेली आहे, दिसायला तर एकच नंबर आहे आणि खायला तर त्याच्यापेक्षा पण एकदम छान लागती.
तर बघा मस्त अशी आपली पाथरीची भाजी तयार झालेली आहे आणि रानभाजी आहे निरोगी बिना औषधाची, त्याची मस्तपैकी आम्ही तयार केली आणि खाल्लेली पण आहे.
तर तुम्ही पण नक्की करून बघा. आणि समजा जर तुम्हाला भेटली नाही तर कुठं तरी समजा शेतामध्ये तर अवश्य राहतीच. आणि सगळ्यात मेन ही फक्त पावसाळ्यातच भेटती. पावसाळ्यातच पाथरीची भाजी खायची जी मजा आहे ती एकदम भारी आहे. आणि सगळ्यात मेन म्हणजे शरीरासाठी लाभदायक आणि आरोग्यदायी एकदम अशी भाजी आहे. तर यांनी फक्त आपल्या म्हणजे फक्त खायलाच टेस्टी नाही तर आपल्या शरीरासाठी एकदम आरोग्यदायी आहे. त्यासाठी ही भाजी तुम्ही नक्की करा आणि नक्की खाऊन बघा. व्हिडिओ जर आवडला तर या व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि व्हिडिओ पूर्ण बघा.
तर आमचा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते तुम्ही नक्की आम्हाला कमेंटमध्ये सांगा. धन्यवाद.